नमस्कार, मी doctor Prashant Bhosale, nature cure and traditional medicine expert, Prashant Bhosale Ayurved Bhandar, Baramati, Pune, Maharashtra. किडणी पेशंट कसा ओळखायचा याचे मी तुम्हाला तीन चार ठोकताळे सांगणार आहे. किडणी पेशंट ओळखण्यासाठी त्याचं क्रिएटिनिन चेक करायला पाहिजे, जी एफ आर टेस्ट करायला पाहिजे, अशातला काही भाग नाही. एक आमच्या निसर्गोपचारातले एक चार पाच ठोकताळे मी तुम्हाला सांगणार आहे. त्यातला पहिला ठोकताळा आहे की ज्या पेशंटची किडणी फेल झालेली आहे किंवा फेल होण्याच्या मार्गावर आहे, त्याच्या आम्ही आल्या आल्या पाय पाहतो. त्याच्या पायावरती प्रचंड सूज असते. ती सूज अगदी डोळ्यांनी सुद्धा दिसते. अगदी त्यामध्ये बोट आपण रुतवलं तर ते बोट रुतून बसतं. नंबर दुसरा आहे, त्या पेशंटचा लघवीचा आउटपुट, युरिनचं आउटपुट चोवीस तासातलं हे फार कमी होतं. अर्धा लिटरपेक्षा कमी युरिनचा आउट आउटफ्लो चोवीस तासामध्ये असतो. लघवीचा आउटफ्लो चोवीस तासापेक्षा चोवीस तासामध्ये अर्धा लिटरपेक्षा कमी असतो. तिसरा आहे की त्याच्या त्या पेशंटचा बी पी खूप हाय असतो. औषधं खाऊनसुद्धा तो बी पी कंट्रोल होत नाही. चौथी गोष्ट आहे की त्या पेशंटला विकनेस खूप असतो, अशक्तपणा खूप असतो, प्रचंड प्रमाणामध्ये त्यामध्ये अशक्तपणा असतो. चक्कर येणे, अस्वस्थता प्रचंड प्रमाणामध्ये असते आणि सतत बी पी हाय असतो. आणि याच्या पुढचं अजून एक आहे की त्या पेशंटला सतत मळमळ, गॅस, ढेकर, अस्वस्थता ह्या गोष्टी खूप जाणवतात. त्याचप्रमाणे स्किन डिसीज, त्वचेचे आजार स्किन डिसीजवरती येतात. अंग खाजणे, अंगावरती गांधी येणे, पुरळ उठणे असे प्रकार त्या पेशंटला होतात. याच्यावरून ओळखायचे की तो किडणी पेशंट आहे. त्याच्यासाठी क्रिएटिनिन चेक करायला केलं पाहिजे, क्रिएटिनाइन चेक केलं पाहिजे किंवा जी एफ आरची टेस्ट केली पाहिजे, ग्लोमेरुलर फिल्टरेशन टेस्ट केलीच पाहिजे. ही टेस्ट अशी असते की आपल्या आपली किडणी आपल्या ब्लडमधून किती टॉक्सिन बाहेर काढते, किती विषारी द्रव्य बाहेर काढते, ते किती ब्लडला क्लीन करते, ह्याच्यासाठीची एक टेस्ट आहे. त्या टेस्टवरून सुद्धा आपली किती किडणी फंक्शन करते किंवा किडणी किती काम करते हे आपल्या लक्षात येतं. या पुढच्या व्हिडिओमध्ये मी हे सांगणार आहे किंवा तुम्ही किडणी स्टोन, आता ह्याच्यातून किडनीचे आजार म्हणजे आला ह्या बऱ्यापैकी रिलेटेड असतो युरिक ॲसिड रिलेटेड. तर हे युरिक ॲसिड कमी कसं कराल, सोबतच युरिक ॲसिडच्या तुम्ही किडनी स्टोन आणि पित्ताशयातले खडे कसे रिकवर कराल ते मी तुम्हाला पुढल्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. असेच आमच्यासोबत राहा, अशीच साथ असू द्या. धन्यवाद.